श्रीरामपूर शहरात सर्व धर्म समभावाचा संदेश पुढे नेत श्रीरामपूर तरुण मंडळाच्या वतीने यंदाचा हज यात्रेसाठी प्रस्थान करणाऱ्या मुस्लिम बांधवांचा नुकताच सत्कार करण्यात आला. श्रीराम मंदिर चौकात आयोजित केलेल्या या कार्यक्रमात हज यात्रेकरूंना मक्का आणि मदिना येथे शहराचा जातीय सलोखा व बंधुभाव कायम राहावा यासाठी विशेष प्रार्थना करण्याचे आवाहन देखील करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शेतकरी नेते अहमदभाई जागीरदार होते. यावेळी पत्रकार अनिल पांडे, माजी नगरसेवक नितीन पिपाडा, मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष गौतम उपाध्ये, बुरहानभाई जमादार, संजय यादव, ॲडव्होकेट आदेश दुशिंग यांच्यासह शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी शहराच्या एकोप्याची परंपरा आणि सामुदायिक सद्भावना द्विगुणित करण्याच्या गरजेवर भर दिला. श्रीराम तरुण मंडळाच्या वतीने शहरातर्फे हज यात्रेला जाणाऱ्या बांधवांना शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमादरम्यान मान्यवरांच्या हस्ते हज यात्रेकरूंचा हाजी रुमाल व पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला.
माझी विनंती सगळे
मागे मागे.
संपर्क नव्वद अकरा शहाऐंशी दहा पस्तीस. श्रीराम बाजार.
झालं का रे?
एकच मिनिट उठू नाही बघ. मी नेहमी माझ्या भाषणात सांगत असतो की आता उरसाला तारीख नाही, म्हणून आमच्या आजोबांना तेव्हा त्या सगळ्या मुस्लिम बांधवांनी विनंती केल्यानंतर आपण रामनवमीचा उत्सव ज्या दहा तारखेच्या तीन दिवस अगोदर आपण या सगळ्यांनी उरूस आणि संदल साजरा करावा असं आमच्या आजोबांनी त्यावेळेस सांगितलं. आणि म्हणून आपण एका चांगल्या कामाला, चांगल्या देवाच्या कामाला या ठिकाणी जात आहेत. आपलं सर्वांना त्र्याण्णव मध्ये शिक्षण मंडळात नगरपालिकेच्या मला संधी मिळाली आणि शेठ तेव्हापासून पठाण सरांचे माझे सम सगळं सजेशन करण्याचं काम पठाण सरांनी आतापर्यंतच्या काळामध्ये केलेलं आहे. आणि म्हणून पठाण सरांचं आमचं वेगळं नातं आहे. आपण जेव्हा या देवाकडे प्रार्थना करा की जगासाठी, महाराष्ट्रासाठी आणि श्रीरामपूर शहरासाठी आणि आपल्या श्रीरामपूरच्या सर्व लोकांसाठी या ठिकाणी चांगल्या प्रकारची आपण दुवा मागावी अशी मी विनंती करतो. आपल्या परत एकदा सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी आलेल्या सर्व जाणाऱ्या आणि
सुखकर, आरामदायी हो आणि त्या ठिकाणी ज्या आरकान असतात किंवा ज्याला ते नियम असतात किंवा ज्या काही गोष्टी फॉर्मॅलिटीज त्या ठिकाणी करायच्या असतात त्या शारीरिकदृष्ट्या खूप तशा अ, अडचणीच्या असतात. पण आपण सर्वांना परमेश्वरची शक्ती देऊ आणि त्या सर्व आरकान आपल्याकडनं व्यवस्थित पार पडो अशा शुभेच्छा देतो. दुसरी बाब अशी आहे की श्रीराम तरुण मंडळाचं हे जे श्रीरामपूर शहरातलं सालोखा राखण्याचं काम जे आहे ते सातत्यानं किंवा वाडवडिलांनी घालून दिलेली जी प- आपल्याकडं परंपरा आहे ती परंपरा पुढं नेटानं पुढं नेण्याचं काम त्या ठिकाणी अशोक भाऊ उपाध्याय आणि आमचे सर्व सहकारी श्रीराम तरुण मंडळाचे सर्व सहकारी ते नेटानं या ठिकाणी करत असतात. आणि ह्या शहराचं वातावरण चांगलं राहावं, दरम्यानच्या काळामध्ये खूप काही गोष्टी घडल्या आणि मग तरीसुद्धा ही परंपरा आता ह्याचे सुद्धा बऱ्याच कमेंट आता आपल्याला ज्यावेळी फेसबुकला हे जाईल, हे मीडियामध्ये जाईल त्यावेळेला आपल्याला त्या कमेंट वाचायला मिळणारच आहेत. आणि याच्यासाठी होणारा मानसिक त्रास हा अशोक भाऊ उपाध्याय आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी कसा सहन केला हे तुम्हाला मग वेगळं सांगण्याची गरज पडत नाही. परंतु काही चांगलं करण्यासाठी काही ठिकाणी आपल्याला त्रास सहनच करावा लागतो, हा निसर्गाचा नियम आहे आणि ते सगळं सहन करण्याची तयारी आहे. आता राम मंदिर चौकामध्ये हजला जाणाऱ्या लोकांना बोलवून सत्कार करणं हे आजच्या काळातलं खूप मोठं जिकरीचं काम आहे, परंतु ते सुद्धा मोठ्या धाडसानं श्रीराम तरुण मंडळ ह्या ठिकाणी ते करत आहे आणि याच्याबद्दल तरुण ह्या श्रीराम तरुण मंडळाला धन्यवाद द्यावे तेवढे फार कमी आहेत. कारण आज शांततेची खूप गरज आहे, सलोखा राहण्याची खूप गरज आहे, परंतु नेमकं त्याच गोष्टीला ह्या ठिकाणी खूप काही म्हणजे प्रचंड असा विरोध होतोय. म्हणून मी आमच्या हे जे मुस्लिम बांधव आज हजला जात आहेत त्यांना मी नम्रपणे एक विनंती करेल आग्रहाची की आमच्या शहरासाठी, कारण हे शहर लावारीस झालंय सर, ह्या शहराला कोणी खमक्या नेता राहिलेला नाही आणि ह्या शहराला दिशा देणारी व्यक्ती राहिलेली नाही आणि जी कोणी आहे एखादी तर तिला दाबण्याचा खूप मोठा प्रयत्न होतो आणि मग तिला दाबण्याचा प्रयत्न कुठल्या व्यक्तीला झालाय तुमच्या सगळ्यांच्या ध्यानात आलेला आहे. त्याला कुठल्या प्रकारे त्याच्यावर ते दबाव, प्रचंड दबाव, मानसिकता, त्याला दहशत निर्माण करून दाबण्याचं काम ह्या शहरात झालेलं आहे. म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे की ज्या ज्यावेळेला तुम्ही जाताल आणि पहिल्यांदा ज्यावेळी तुमची नजर त्या काबा शरीफवर पडेल तर आपल्याकडे त्याचं मानणं असं आहे की पहली नजर गिरने के बाद में जो दुआ मांग ले तो कबूल हो जाती है. तो मैं तुम सब लोगों से गुजारिश करूंगा कि पहली दुआ ये मांगो कि हमारे शहर में अमन और सलोखा कायम रहे और ये सब करने के लिए अशोक उपाध्याय को ताकत मिले.
अल्लाह पाक इसकी ताकत उसको देवे, क्योंकि उसको बहुत अलग तरीके से दबाया जा रहा है, उसके ऊपर प्रचंड दबाव है, उसको परेशान किया जा रहा है. तो ये एक खुसूसन एक हमारे भाई के लिए हम दुआ कर सकते हैं. ये शरीयन दुरुस्त है, कोई कुछ बोलता होगा तो मुझे नहीं पता, लेकिन दुरुस्त है. और हमारे वतन के लिए हमको अमन और शांति की दुआ करना बहुत ज़रूरी है. इसलिए मैं आप सब लोगों से गुजारिश करूंगा कि वहाँ जाने के बाद आप दुआ करो. अब अलग अलग से तुम लोगों को बताने की कुछ जरूरत नहीं, म्हणजे वेगळे वेगळे सांगायची काही गरज नाही, कारण गेली पंधरा दिवस तुम्ही हे सगळं आपल्याकडं तुमचं जाण्यासाठी जे कॅम्प शिबिर होत आहे त्याच्यात तुम्ही ऐकत आलेले आहे, म्हणून वेगळं सांगायची गरज नाही. परंतु हे अत्यंत गरजेचं आहे. दुसरं असं आहे की त्या ठिकाणी गेल्यानंतर प्रत्येक गोष्टीचे रेट वाढणार आहे, तुमचे पुण्याचे रेट वाढणार आहे. त्याच्यामुळं आमच्यासारख्या एखाद्याला क्षुल्लक माणसालाही कुठंतरी मनात आठवण आली तर आठवण ठेवा आमची पण तुमच्या मनामध्ये. दुसरी बाब अशी आहे की त्या सानिध्यात चाळीस दिवस तुम्ही राहणार आहात आणि ते चाळीस दिवस तुमचे खूपच उच्च आणि खूप चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी जाणार आहेत सर. तर माझी विनंती आहे की तिथं जे तुम्ही ज्या पद्धतीने चाळीस दिवस हे करणार आहात त्याच्या.
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मंडळाचे पदाधिकारी सर्वश्री राजू सोनवणे, गौतम उपाध्ये, राजेंद्र उंडे, आयास तांबोळी, राजेंद्र लचके, सोमनाथ चापनेरकर, रमाकांत पाथरकर, राजेंद्र पाटणी, सतीश शहाणे, जयराम उपाध्ये, विलास कुरे, अमोल भस्मे, शशिकांत कडुसकर सर, प्रशासन अधिकारी ज्ञानेश्वर पटारे, रवींद्र कांबळे, नाझीम शेख, अमन मंसुरी, जाफर खान, अशोक गवारे, संजय यादव, मंजूर मलिक, अर्शद मलिक, मुश्ताक तांबोळी, दीपक कदम, जय सावंत, सय्यद जाकीर सर, इजाज पठाण आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अशोक उपाध्ये यांनी केले, तर आभार प्रदर्शन मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र उंडे यांनी केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्रीराम तरुण मंडळाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. TIRANGA NEWS साठी अस्लम बिन साद, श्रीरामपूर.